कशावर तू किती अपंगाला तू कुबड्या दिला, किती अपंगाला गाड्या दिला, किती अपंगाला तुम्ही.
सर्व लातूरकरांना प्रथमतः नमस्कार. मी प्रहार शहराध्यक्ष विश्वास कुलकर्णी. जसं की आपण सर्व जाणते आहात की लातूर शहर हे शैक्षणिकदृष्ट्या आणि व्यावसायिकदृष्ट्या दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे आणि दिवसेंदिवस वाढत चाललेले असताना प्रभाग क्रमांक 15 जो की औसा रोडला येतो, तिथून कनेरी लातूर कनेरी शिवरस्ता एक गेलेला आहे. हा तो कनेरी शिवरस्ता हा 12 मीटरचा असताना त्या संबंधित शिवरस्त्यावर काही दांडग्या लोकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे की संबंधित जे धनदांडग्या लोकांनी, जे की आजी माजी पदाधिकारी आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक आहेत, असे हे धनदांडगे लोक त्या ठिकाणी रोडवर अतिक्रमण करून बसलेले आहेत. हे की आत्ता नाही, मागील जवळजवळ 15 वर्षापासून हाच प्रकार चालू आहे. मनपा प्रशासन कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही संबंधित गोष्टीवर. तर प्रहार जनशक्ती पक्ष आज मागणी अशी करतोय की संबंधित जो रोड आहे तो अतिशय वाईट प्रकारे, छोट्या प्रकारे झालेला आहे. उद्या भविष्यात तिथे कुठेही काही जर अघटित दुर्घटना झाली तर त्या ठिकाणी अग्निशमन यंत्र सुद्धा त्या पर्टिक्युलर रोडनी येऊ शकत नाही. तर एखादी अघटित घटना झाली तर याला संबंधित मनपा प्रशासन हा पूर्ण जबाबदार राहणार आहे. मागील 3 वर्षापासून आम्ही वारंवार निवेदन देऊन सांगत आहे की संबंधित अतिक्रमण आहे हे तात्काळ काढण्यात यावे. हे अतिक्रमण असे आहे जे की सरकारी रोडवर आहे. हे अतिक्रमण काढण्याला मनपा प्रशासन हे असमर्थ ठरत आहे. तरी आमचा लढा हा शेवटचा नसून यापुढे संबंधित मनपाकडून आम्हाला योग्य प्रकारे संबंधितांवर जर कारवाई नाही केली तर आम्ही जनहित याचिका हा कायदेशीर मार्गे अवलंबन करणार आहे.
शासनाने दिलेला आहे.